हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी, तपती रेती, सागर हो या हो खाई, शत्रु पोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक, अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून. त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की, सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सदविचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य ही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
नमस्कार, सुप्रभात, जय हिंद. 90.4 green FM च्या सर्व श्रोत्यांना नमस्कार. अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद आणि 90.4 green FM च्या संयुक्त विद्यमाने भारतामधील सर्वात प्रथम सुरू होणाऱ्या कार्यक्रमाचं, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की, या कार्यक्रमात मी वेटरन ग्रुप कॅप्टन श्रीकांत वालवडकर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्या स्टुडिओमध्ये आज आहेत sangli जिल्ह्यातील सर्वात ज्येष्ठ 80 वर्षाचे तरुण air warrior, veteran master warrant officer Halyal आणि त्यांच्या पत्नी सौ निमिषा हल्याळ. आपलं दोघांचं स्टुडिओमध्ये स्वागत आहे सर. जनरली एअरफोर्स जॉईन केल्यानंतर आयुष्य बदलतं असं म्हणतात, तर तुम्ही कोणत्या वयाच्या वर्षामध्ये तुम्ही एअरफोर्स जॉईन केलं, ट्रेनिंगला काय काय अनुभव आले, ह्याच्याबद्दल काय सांगाल सर?
मी इंजिनिअरिंग कॉलेजला धारवाडला शिकत होतो आणि 1963 साली एक ॲड आली होती, ती मी काय पाहिलेली नव्हती. माझा एक मित्र होता, त्यानं पाहिली होती, त्यांनी आणून मला दाखवली आणि म्हणायला की मला एअरफोर्सला जॉईन व्हायचं, मला थोडीशी मदत पाहिजे, तू बेळगावला येतो का? मग मी म्हटलं ठीक आहे, मी येतो, तसं काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याला घेऊन मी बेळगावला आलो आणि आम्ही त्याला उभा केलं. पहिल्यांदा आम्हाला वाटलं की ह्यूज रेटमध्ये लोक येतील आणि भरतीसाठी खूप लोक असणार असं आम्हाला वाटत होतं, पण तसं काही नव्हतं, फक्त 80-90 लोक होते. त्यावेळेला एअरफोर्सला जॉईन व्हायला एवढी लोकांची गर्दी नसायची आणि लोकांना माहितीही नव्हतं जास्त करून. तर मी आल्यानंतर त्याला उभं केलं. मग स्क्वॉड्रन लीडर पुरी म्हणून एक ते जे सिलेक्शनला आले होते ते म्हणाले, why not you to stand, तुम्ही पण थांबा. मग मी म्हटलं मी थांबलो. मग म्हटलं बघूया तरी काय होतंय. त्यांनी मग मला मल्टिपल चॉईसचे पेपर दिले सगळ्यांना, ते आम्ही सॉल्व्ह केले. त्याच्यामध्ये काय होतं की एक प्रश्न जर चुकला तर 2 मार्क कट व्हायचे. त्यामुळे खूप अंदाजे जे काय उत्तर दिले त्यांचे मार्क्स खूप कट झाले. मी 100 मार्क एक तासात सोडवले, त्याच्यातले 10 चुकले आणि मला 80 मार्क पडले. ते म्हणाले, you are good in multiple choice and this thing, you can join the air force. मग मला समजून सांगितले त्यांनी, एअरफोर्स म्हणजे काय, हे किती गोल्डन चान्स आहे तुला, आता ह्याच्या पुढे तो हा चान्स मिळणार नाही.
तुमचं वय काय होतं त्यावेळेस?
त्यावेळी 19 वर्ष वय होत,
19 वर्ष वय, अगदी तरुण.
तरुण. सिलेक्शन झालं.
हा,
सिलेक्शन झाल्यानंतर फिजिकल फिटनेसला मी फिट झालो. नंतर माझा जो मित्र आला होता तो फिजिकल टेस्टमध्ये फेल झाला आणि मी सिलेक्शनला उभारल्यानंतर ते म्हणायला लागले, तुम्हाला पुण्याला जायला लागणार मेडिकलसाठी. मी म्हटलं मी आई वडिलांना वगैरे कळवलेलं नाही, मी विचारही केला नव्हता की एअरफोर्सला जॉईन व्हायचं तर काय करू. ते म्हणाले की don't worry, after 8 days you can join. मग मी घरी आलो, आई वडिलांना सांगितलं. आई वडील पहिल्यांदा नाराजच झाले की डिफेन्स नको, हे त्यांनी इंजिनिअरिंग कॉलेजला आहे, सेकंड इयरला आहे, का उगाच इंजिनिअरिंग कॉलेज सोडून तुम्ही नोकरी धरता. मी म्हटलं हे असं असं करिअर आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी आहे, नाहीतरी इंजिनियर होऊ नये, मला नोकरीच करायची आहे. मग ते म्हणाले ठीक आहे. मग मी पुण्याला गेलो, पुण्याला मेडिकल झाली, त्याच्यामध्ये मी पास झालो आणि मग त्यांनी मला ट्रेनिंगसाठी बेंगलोरला पाठवलं, ईस्ट जालहळ्ळीला पाठवलं.
Technical trade.
नाही, माझा पहिल्यांदा ऑपरेटर ट्रेन, त्यावेळेला नुकते रडार आले होते आणि ऑपरेटर्स नव्हते, म्हणून ऑपरेटरसाठी त्यांनी घेतलं. पुढं मग 6 महिन्याचा कोर्स मी कंप्लीट केला आणि माझी पहिली पोस्टिंग झाली ती जोधपूरला झाली.
वा वा.
आणि तिथं मात्र 1964 साली मला 2 महिन्याची रजा मिळाली. मी घरी आलो, सगळ्यांना भेटलो आणि 1964 रजा संपून युनिटला पोहोचल्यानंतर कळालं की सगळ्यांच्या रजा कॅन्सल झालेली आहे आणि थोडंसं वारं आहे, वार चालू आहे, त्यामुळे रजा कॅन्सल केलेली आहे.
वॉरचं वारं चालू आहे,
माझी रजा संपल्यामुळं मला त्याचं काय हे नव्हतं, पण थोडंसं ॲटमॉस्फिअर तिथलं जरा स्टँड होतं, म्हणजे डिस्टर्ब होतं.
डिस्टर्ब. ट्रेनिंगच्या काळातला असं काही अनुभव, कारण सिव्हिल स्टेटवरून आपण जातो,
मी इंजिनिअरिंग कॉलेजमधनं गेल्यामुळं मला तिथे काय अवघड वाटलं नाही, काहीच नाही.
वाटते असा अनुभव? अच्छा, ॲडजस्टमेंट.
म्हणजे पहिल्या 2 महिन्याचं बेसिक फिजिकल आणि एज्युकेशनल असते, इंग्लिश, मॅथमॅटिक्स, फिजिक्स हे 3-4 सब्जेक्ट होते.
बरोबर आहे, बरोबर.
ते मी चांगलं केलं का मला काय त्या अडचण केलं नाही आणि मी 6 महिन्यात कंप्लीट केलं. मग 6 महिन्यानंतर मला मात्र जोधपूरला पाठवलं.
ओके, जोधपूर मोठा बेस आहे, सर्वांच्या माहितीचं सांगतो. वेस्टर्न सेक्टरमध्ये एअरफोर्स स्टेशन जोधपूर एक मोठा वेल एस्टॅब्लिश्ड आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट बेस आहे. 63 साली तुम्ही एअरफोर्स जॉईन केलं, त्यावेळी मी 1 वर्षाचा होतो सर. <laughs> आता आपण वहिनींकडे जाऊ. वहिनी, एअर वॉरियर्सची लग्न करणं फार मोठी गोष्ट म्हणजे लग्न हा स्त्रीच्या आयुष्यातला फार मोठा बदल आहे किंवा मोठी घटना आहे. तर तुम्ही असं ठरवलं की मी एअरफोर्सच्या किंवा आर्मीच्या किंवा नेव्हीच्या मुलाशी लग्न करेन असं ठरवलं, तर त्याच्याबद्दल माहिती?
11 वर्ष पूर्ण झाली ती आणि स्कॉलर असल्यामुळे माझं शिक्षणाकडे भयंकर लक्ष होतं. पण माझ्या वडिलांना एअरफोर्स मधला हेल्दी मुलगा, घरदार, शेती दिसली आणि ते शिकवतो म्हणाले. माझा मोठा भाऊ बहीण यांना सोडून वडिलांनी 8 दिवसात माझं लग्न त्यांच्यावर केलं.
अरे बाप,
लग्न म्हणजे काय हेही माहित नाही आणि कशातच मला नुसतं अभ्यासात इंटरेस्ट मला.
खरंय की. हा हा,
तर अशा वेळेस झालं. पण मग नंतर मी आरपीडीला 1 वर्ष शिकले आणि त्यानंतर बरोबर 1 वर्ष झाल्यानंतर मी अर्जुनगड दिल्ली एअरफोर्स स्टेशनला ह्यांच्याबरोबर राहण्यासाठी म्हणून गेले आणि तिथे गेल्यावर मला काही क्वार्टर्स मिळाले नाहीत.
ओके,
पण ह्यांचे एक मित्र होते, ह्यांनी आम्हाला त्यांच्या क्वार्टर्समध्ये नेलं, एक खोली दिली, आमची सगळी व्यवस्था केली आणि त्या वेळेपासून घरापासून कुटुंबापासून खूप लांब असले मी होते आणि अनोळखी माणसं, वातावरण अनोळखी, खूप भीती वाटायची, दडपण यायचं. पण माझा पहिलाच अनुभव एअरफोर्स मधल्या युनिटचा असा आहे की तिथली माणसं अतिशय सोशल, हेल्पफुल आणि एखाद्याला अडचण जर आली ती कुटुंबियापेक्षा पण जास्त ते मदत करतात आणि त्यामुळे आम्हाला ते कुटुंबच वाटतं.
बरोबर आहे.
आमचं कुटुंब आम्ही विसरतोय तर कारण तीच माणसं मला कुटुंबातली वाटतात आणि हा मला त्यांचा इतका सुंदर पहिला अनुभव आलेला आयुष्यातला आणि तो अनुभव आज तागायत माझ्याजवळ आहे आणि मला असं सांगायला अभिमान वाटतो की आमचं एअरफोर्स युनिट म्हणजे आम्ही आर्मी धरा, एअरफोर्स धरा, एअरमन धरा, एअर वॉरियर्स सगळे आम्ही जे आधी सर्व्हिसमधले एक सर्व्हिसमॅन असलेले सुद्धा आम्ही अतिशय जवळीकीनं प्रेमानं बांधले गेलेले आहोत आणि ह्याचा मला खूप अभिमान.
खरंय खरं, अगदी खरंय खरं. अगदी बरोबर, अगदी बरोबर. खूप छान आहे. म्हणजे 17व्या वर्षी एक तरुण मुल, 17 ते 20 म्हणजे काय, हार्डली एनी टाइम ना, काहीच नाही. आणि सगळे असे भारतातून लोक सिलेक्ट झालेले आहे आणि सोपं नाही आहे एअरमॅन बनणं, सोल्जर बनणं सोपं नाही आहे. त्याला पण क्वालिटी लागते, त्याला पण एक बुद्धीची पातळी लागते, फिजिकल फिटनेस तर आवश्यकच आहे कारण ते तुमचं काम तसं आहे, सायकॉलॉजी तशी लागते, you have to be strong ment. तर हे झाल्यानंतर मग सिलेक्शन होतं. मग तुमचे आईवडील काय करतात, किती कमवतात, किती शिकलेले आहेत, ह्याला महत्व नाही आहे. तुम्ही खेड्यातले आहात का शहरातले आहात ह्याला महत्व नाही आहे. तुम्ही कसे आहात, माझ्यासमोर बसलेली पर्सनॅलिटी कशी आहे, त्याच्यापासून मी चांगला एअर वॉरियर घडू शकतो का, चांगला सोल्जर घडू शकतो का आणि चांगला सेलर घडू शकतो का, हे महत्व. आणि त्यात कॉम्प्रोमाइज करत नाही. हे स्पेशालिटी आपल्या एअरफोर्स.
आमच्या एअरफोर्सचं वातावरणच असं असतं की माणसाचा स्वभावच तसा बनत जातो.
बरोबर आहे, बरोबर, खरंय खरंय, खरंय,
माणसं सगळी ब्रॉड माइंडेड होतात, सोशल होतात आणि एकमेकाला मदत करायची सगळी वृत्ती आपोआपच फॅमिलीमध्ये पण आहे, ते एअरमन मध्ये असतेच.
अगदी. असेच नवीन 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 अनुभव, 80 वर्षाचं वय, या वयामध्ये आयुष्याला काही अर्थ दिला, एअरफोर्सनी आमच्या आयुष्याला अर्थ दिला, हे प्रत्येकाचा भाव आहे. आणि आमच्या स्त्रियांनी, आमच्या अर्धांगिनींनी आमच्या आयुष्याला स्थैर्य दिलेलं आहे. तुमचं महत्व कमी होत नाही. थोडा आपण ब्रेक घेऊया आणि परत आपण चर्चा चालू चालू ठेवूया पुढच्या आयुष्यातल्या एअरफोर्स मधल्या लाईफ बद्दलची.
चालेल.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार, परत सहर्ष स्वागत आहे या कार्यक्रमात जिचं नाव आहे बात मन की, सैनिक की, परिवार की. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण ऐकलं होतं हल्ल्याळ सरांचं ट्रेनिंगच्या सिलेक्शन कसं झालं आणि ट्रेनिंगला गेल्यानंतर तिथले अनुभव काय आहेत, पहिली पोस्टिंग काय. तर आता आपण हल्ल्याळ सरांना प्रश्न विचारूया की सर, आयुष्यामध्ये असा कुठला अनुभव तुमचा आहे महत्वाचा की ज्यामुळे तुम्हाला वाटतं यार जिंदगी में अच्छा काम किया है, आयुष्यात एअरफोर्समध्ये गेल्यामुळे माझं सार्थक झालं जीवनाचं, असा कुठला अनुभव सांगू शकाल?
मी एअरफोर्सला जॉईन झाल्यानंतर वडिलांनी मला एक पत्र लिहिलं होतं की आमची शेती सगळी कुळ कायद्यामध्ये वगैरे अडकलेली आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही ऐकलेलं आहे, डिफेन्सच्या लोकांची कुळ कायदा लागू होत नाही, असं एक वडिलांचं एक पत्र मला आलं होतं.
ओके,
मग मी स्टेशन कमांडरवर जनरल अप्लिकेशन घालून एक इंटरव्ह्यू घेतली आणि त्यांना माझी शेतीची परिस्थिती सांगितली, वडिलांना दिलेल्या धमक्याचं हे सांगितलं. तर ते म्हणाले काही नाही, you put up application, I will take up this matter to the collector of Belgaum. तर त्यांनी ते मॅटर टेकअप केलं आणि माझी शेती सगळी सुटली. 24 एकर रान माझं अडकलेलं सगळं निघालं बाहेर, त्याच्यावरची कुळ कायदा निघून गेला.
वा वा, बहुत बढिया.
आणि वडिलांना जे धमकी देत होते त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून त्यांच्याकडनं लिहून घेतले की बाबा आम्ही याच्या पुढे यांच्या रस्त्याला जाणार नाही. असं एक सुरक्षा कवच जे आहे ते माझ्यामुळे आई वडिलांना मिळालं होतं.
हो हो हो, बरोबर आहे. हे एक फार महत्वाचं म्हणजे डिस्ट्रिक्ट ऍडमिनिस्ट्रेशन, लॉ अँड ऑर्डर वगैरे फॉलो करणारे पोलीस ह्यांचा सपोर्ट असेल तर आपण अगदी बिना झिजक तिथं काही काळजी न करता आपण तिथं काम करू शकतो.
आणि तसं
आणि मला सांगायला आनंद वाटतो की महाराष्ट्रामध्ये जिल्हा कलेक्टरेट म्हणा किंवा जिल्हा SP म्हणा ह्यांच्याकडून सहकार्य प्राप्त होतं, provided you are as per legal thing. हे महत्वाचं आहे. आपण रूल फॉलो करणारे लोक आहोत आणि त्याला सपोर्ट मिळतोच. आम जनतेमध्ये, सिव्हिल लाईफमध्ये लोकांना आपल्याबद्दल आदर आहे आणि हे फार महत्वाची गोष्ट. नाही तर कुळ कायद्यामध्ये अडकलेली जमीन मिळणं म्हणजे फार अवघड आहे, फार कठीण गोष्ट आहे.
फार अवघड असतं.
एअरफोर्समुळं किंवा त्या सर्व्हिसमुळे आपल्याला ते
आणि त्याच्यामध्ये जे सिनियर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जे होते त्यांनी एक खाली हे दिलं होतं, नोट दिली होती, let us know the result what you have done about this to the unit, असं त्यांनी दिल्यामुळं ते त्यावेळेस ग्रुप कॅप्टन बोस होते, हे आपले commanding officer, very helpful nature.
हो, true true, yes yes yes, okay okay, अच्छा, okay. तुम्ही काळजी न करता, तुम्ही इकडची काळजी करू नका, will handle this thing. हे फार अतिशय महत्वाची गोष्ट आहे की सैनिकाला सियाचीनला आहे किंवा आसाममध्ये आहे, सिक्कीममध्ये आहे, तो त्याला काही काळजी राहू नये इतका प्रयत्न डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन करतं. हे एक फार महत्वाची गोष्ट आहे. फार सुंदर पद्धतीने सांगितलं सर तुम्ही. थोडा आपण ब्रेक घेऊया आणि परत आपण चर्चा चालू ठेवूया.
90.4 Green FM. Suno Green Raho Evergreen.
वहिनी, आता मी तुमच्याकडे वळतो. तुमच्या आयुष्यातला असा काय अनुभव आहे का की जेव्हा वाटलं की खूप चॅलेंजिंग झालं, नवरा जवळ नाहीये, चॅलेंजेस आहेत, अशी घटना घडली, परंतु त्यातून पार पडल्यानंतर सगळ्यांनी मदत केली आणि तुम्ही असं काही वाटलं का, अरे काय असं आयुष्य जगलं पाहिजे एअरफोर्सच्या सैनिकाबद्दल किंवा एअरफोर्समध्ये लग्न केल्यामुळे मला हे अनुभव प्राप्त झाला, समाधान मिळतं, असं कुठला अनुभव आहे?
सर मी सांगू का तुम्हाला, जेव्हा हे बांगलादेश आणि पाकिस्तानचं युद्ध झालं ना, तेव्हा बेंगलोरहून आमच्या बदली आगरतळ्याला झाली होती आणि ती बांगलादेशच्या युद्धाची आधीची पार्श्वभूमी होती, म्हणजे तो संघर्षाचा काळ सुरू झालेला होता आणि ते ह्यांचं मोबाईल युनिट असल्यामुळे आम्हाला लिव्हिंग आउटला परवानगी नव्हती.
हा,
आणि आम्ही आलो बेंगलोर इकडे, तर माझ्या मुलांना सेंट्रल स्कूलला ऍडमिशन मिळेना. ह्यांचे वडील अतिशय सिरियस होते, घरात 5 जणांची लग्न व्हायची, इतके प्रॉब्लेम होते आणि आर्थिक तरी स्वातंत्र्य नव्हतं.
होताच, बरोबर,
मग मला खूप जाणवलं की हे काही बरोबर नाही, नुसतं मजा करणं नाही तर आर्थिक स्वतःच्या पायावर उभं राहायला पाहिजे.
पाहिजेच.
आणि माझ्या मनानं घेतलं की आता आपण काही करायचं पण एका ठिकाणी राहायचं, शिकायचं आणि आर्थिक स्वावलंबन आपल्याला झालं पाहिजे. आणि त्यानंतर आम्ही आलो, मग मुलांना मी मिरजेला शाळेत घातलं आणि मी बीएडला ऍडमिशन घेतली.
अरे बाप,
बीएडला मला ऍडमिशन मिळेना, मी वरती कळवलं. मला शिक्षण मंत्री प्रतिभाताई पाटील होत्या, समाज कल्याण PC Chundar होते आणि मी पत्र पाठवलं, त्यांनी पत्राची चौकशी सुरू केली आणि मला स्पेशल केस म्हणून त्यांनी बीएडला परवानगी दिली.
Very nice, very nice.
आणि मला पुन्हा एअरफोर्समध्ये जायचं होतं त्यांच्याबरोबर, म्हणून मी हिंदी इंग्रजी दोन विषय माझे घेतले, मेथड सब्जेक्ट, आणि माझे ते विषय चांगलेच होते आणि मी चांगल्या मार्कांना पास झाले बीएड.
वा वा,
आणि मला जे काही त्या लोकांनी मदत केली मी कधीही विसरू शकणार नाही. केवळ कुटुंबीय लोकांचा पाठिंबा चालत नाही, तर अशा लोकांचा सुद्धा पाठिंबा ही गरज आहे.
खरंय खरंय,
आणि एअरफोर्समुळे मला ही मिळाली आणि त्यामुळे मी कृतज्ञ आहे त्यांच्याबद्दल. त्या लोकांनी आमच्या सैनिकांच्या पत्नींना मदत केली, आम्हाला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं.
बरोबर.
आणि त्यानंतर नोकरी पण लागली मला.
अरे वा, अच्छा, ओके,
नोकरी कायम करणं अवघड झालं. सैनिक बोर्डाला कळवलं, सैनिक बोर्डाने माझं काम इतकं सुंदर केलं, मला नोकरीत कायम केलं.
क्या
आणि त्या सगळ्यांच्या मदतीनं, त्या सगळ्यांचा मला पाठिंबा होता, त्यांनी मला धीर दिला आणि म्हणून मी माझ्या पायावर उभी राहिले. 29-30 वर्ष सर्व्हिस केली आणि मी पेन्शन घेते, अगदी वेल सेटल्ड आहे.
वा वा,
माझी मुलं खूप शिकली, आता नातवंड तर मेरिटवरती मेडिकलला वगैरे गेलेली आहेत, परदेशात गेलेली आहेत.
खरंय खरंय, ग्रेट.
ही सगळी कृपा म्हणजे देव असतो, पण हे देवाच्या रूपाने हेच लोक मला सहाय्य करतात.
हो हो, खरंय खरंय,
ही श्रद्धा आणि प्रयत्न ह्या दोन्हीची जोड मिळाल्यामुळे आयुष्याला हे स्थैर्य मिळालं असं मी समजतो.
व्हेरी नाईस, खूप छान, खूप छान. जनरली वीरांगनांचं, आमच्या सैनिकांच्या पत्नींबद्दलची माहिती नसते जगामध्ये. त्यांचे त्रास, त्यांचे वेदना, त्यांचे कष्ट, त्यांचे चॅलेंजेस आणि त्यातून त्या मार्ग काढतात. म्हणजे एअरफोर्स, आर्मी, नेव्हीच्या माणसाशी लग्न केल्यानंतर एक पर्सनॅलिटी डेव्हलप व्हावी लागते आणि ती डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही स्वावलंबी राहता आणि सन्मानाने जगता. मला मदत जी मिळते, म्हणजे देव म्हणता, देव माणसं आहेत ही सगळी, की जे ज्यांना वाटतं मदत करावं. कशामुळे? कारण तुम्ही एअरफोर्समध्ये होते, तुम्ही एकट्या राहता आणि मुलांची काळजी घ्यायची. मी तर म्हणतो की आम्ही नव्हतोच संसार करायला, आमचा संसार तुम्ही सांभाळलेला आहे, हो ना. त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज जे काय आम्ही आहोत, आमची मुलं आहेत, ती because of air force, army, नेव्हीमध्ये आयुष्य घालल्यामुळे आमच्या मुलांना हे असं स्थैर्य प्राप्त झालेलं आहे.
आणि सर, तुम्ही देशासाठी सर्वस्व दिलेले आहेत. आमच्या फॅमिलीचं हे काम आहे की तुम्हाला पाठीमागून पूर्ण सपोर्ट देणं आणि आम्हाला सपोर्ट आमच्या आर्मीच्या लोकांचा मिळतो.
नाही,
म्हणजे अशा पद्धतीनं हे कार्य चालतं आणि म्हणून आम्हाला एअरफोर्सचा अभिमान आहे, आमच्या देशाचा अभिमान.
नक्कीच हे आहे, हे येस येस,
पूर्णपणे आम्ही देशाला समर्पित अशा वृत्तीनं वागतो.
खरं खरं, होय, अतिशय सुंदरपणे सांगितलं. हा एक पैलू आहे एअरफोर्स, आर्मी, नेव्ही सैनिकाच्या कडे पाहण्याचा हा दृष्टिकोन माहीत नाहीये. आपण याच प्रकारे थोडा आपण ब्रेक घेऊया आणि परत आपण चर्चा चालू ठेवूया.
90.4 Green FM. Suno Green, Raho Evergreen.
परत आपले सहर्ष स्वागत आहे. अशाच हसत खेळत आपण सैनिकांच्या जीवनावर, त्यांच्या पत्नीच्या जीवनावर आपण प्रकाश टाकत आहोत निरनिराळ्या अँगलने. आता आपण आपला सफर जारी करूया. हल्याळ सर, तुम्हाला 65 वॉरचा अनुभव आहे, 71 वॉरचा अनुभव आहे, आणि त्याबद्दल काय सांगाल?
65चा वार ज्यावेळेस सुरू झाला, ते वार म्हणजे काय हेच आम्हाला आधी कल्पना नव्हती, पहिली गोष्ट. आणि ज्या वेळेला वार सुरू झाले त्यावेळेला पहिल्या दिवशी आम्हाला काय ते ट्रंचमध्ये जाऊन बसणे, पळणे हे असले सगळं करत होतो. नंतर त्यांनी आम्हाला इन्स्ट्रक्शन दिलं, don't worry, nothing will happen. आणि आमचं सिग्नल युनिट असल्यामुळे त्याच्यावरती त्यांचा डोळा होता, त्याच्यावरतीच त्यांनी बॉम्बिंग करायचं असं प्लॅन ठरवलं होतं. पण ते इतकं कामोफ्लाज केलं होतं की ते वरनं असं दिसण्यासारखं नव्हतंच. तर 180 बॉम्ब त्यांनी टाकले जोधपूरवरती.
अरे बापरे.
एक अनुभव असा की मी डे ड्युटी करून नाईट ड्युटीला सुट्टी होती मला, आणि मी त्याच्यामध्ये रूममध्ये होतो. कॉमन सगळे 10-12 लोक जे राहायचे एकाच ठिकाणी तिथं होतो. आणि ते रेड वॉर्निंग झालं. रेड वॉर्निंग झाल्यावरती आम्ही काय केलं, पटकन उठलो आम्ही. पुढे एक थोड्या डिस्टन्सवरती एक आंब्याचं झाड होतं, त्याच्या खाली ट्रंच काढला होता.
ओके.
त्या ट्रंचमध्ये जाऊन आम्ही बसलो. नंतर कळालं की एक माणूस झोपलेला आहे अजूनही आतमध्ये.
तिथे राहण्याचं रूममध्ये.
हा, आणि तो महाराष्ट्रीयन होता.
अच्छा.
त्याला घेण्यासाठी म्हणून मी आत गेलो.
Oh my goodness.
त्याला उठवलं आणि आणलं, तसंच आणून ट्रंचमध्ये ढकललं आणि मी खाली उतरलो.
Okay.
त्याच्यानंतर 15 सेकंदात बॉम्ब पडला आणि सगळं बिल्डिंग उडून गेली.
Oh my goodness.
आणि जे उडून गेलेले दगड होते की नाही, ते झाड पडल्यामुळं त्या झाडावरती पडले आणि त्या झाडामुळे प्रोटेक्शन मिळालं.
हा, मिळालं तुम्हाला.
आम्ही जितके आतमध्ये 7-8 लोक होतो ट्रंचमध्ये, त्यांचे सगळ्यांचे गुन्हे फुटलेले होते त्या ह्याच्या वासामुळं, दारूच्या त्या वासामुळं आमचे गुन्हे फुटले.
ओ my God. हो हो हो, बरोबर.
ते आम्हाला बाहेर काढायला त्यांना जवळजवळ तास दीड तास लागला.
हा, बरोबर.
मग आम्हाला नेऊन गांधी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले सिव्हिलमध्ये.
बापरे बापरे.
ते जवळपास 3 दिवस आम्ही तिथं होतो. 3 दिवसांना आणून आम्हाला परत ड्युटीवरती सोडलं त्यांनी.
हो हो. असं म्हणतात की ही लाईन जी आहे ना, सेलिब्रेशन ऑफ लाईफ आणि मोर्निंग ऑफ डेथ, ही मधली जी लाईन आहे ती फार थिन असते, फार थिन असते. आणि त्या थिन लाईन जी जाते ती अनसर्टनिटी फेज असते. त्याला कॉन्टॅक्ट नसतील, फोन नसतील तेवढे त्यावेळी, की काय चाललेलं आहे, घरी सगळ्यांना काळजी असणार, आई वडील. ही अनसर्टनिटी फेज जी असते ना ती फार ट्रॉमॅटिक असते. काहीच कळत नाही काय चाललेलं आहे, कुठं आहेत, कुठं कशा परिस्थिती आहेत, जेवण मिळते की नाही, हे सगळे चिंता मनामध्ये ग्रासलेली असतात. मग त्यानंतर आपण 71 वॉर, त्यात तुम्ही भाग घेतलेला आहे.
तर ह्याच वेळेला हे जे 65 वार होतं, ह्याच वेळा एक अनुभव असा आला की मी ATC वरती ड्युटीला होतो, एअर traffic कंट्रोलला जोधपूरला, आणि त्यांनी जोधपूरच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलच्या पासून 100 फुटीवरती 1000 पाऊंडचा बॉम्ब टाकला.
Okay, control bomb, oh my goodness.
आणि आम्ही गडबडीत दोघं जणी, एक फ्लाईट लेफ्टनंट होते आणि मी, दोघं जणी खाली आलो पळत आलो. ते बघितलं आम्ही, डोळ्यापुढे दिसतोय बॉम्ब आम्हाला की 1000 पाऊंडाचा मोठाच्या मोठा बॉम्ब पडलेला आहे.
हो बरोबर, हां
तो म्हणायला we are finished.
संपला. <laughs> Correct.
मग त्याला जरा वेळ लागतो ना, बॉम्ब पडला फटकन फुटतो असातला भाग नसतो, तर त्याला फ्यूज व्हायला वेळ लागतो.
होय होय, नाही फुट असं नाही, असं नाही, दिवाळीचा बॉम्ब नाही येतो. बरं,
तर आम्हाला वाटलं की जरा वेळ आहे म्हणून आम्ही पालथं पण मागं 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 सरकत आलो आणि तो काय बॉम्ब कडे पण फुटला नाही.
हा हा, क्रॉलिंग करत. हा,
का म्हणजे ते सगळे जुने स्टॉक होते त्यांच्याकडे, ते पाकिस्तानकडे, ते बॉम्ब पडलेला.
अच्छा, ओ पाकिस्तान, अच्छा,
त्यांनी मग आले डिफ्यूज करणारे लोक, घेऊन गेले बॉम्बला.
डिफ्यूज केला. या बॉम्ब स्क्वॉड असतं ते.
पण समजा जर फुटलं असतं तर आमच्या चिंध्या झाल्या असत्या दोघांच्या.
हो, अवघड अवघड होतं, अवघड. 1000 पाऊंड फार मोठा आहे, त्याचा इम्पॅक्ट फार जास्त असतो.
हो, मग सगळे 1000 पाऊंडचे बॉम्ब टाकले, ते 180 बॉम्ब टाकले.
बरं बरं बरं. हो हो. श्रोत्यांच्या माहितीसाठी सांगतो, एअर ट्रॅफिक कंट्रोल हे प्रत्येक एअरपोर्टला असं ऑफिस आहे, ग्लास हाऊस असतं, साऊंड लेस तिथं ऑफिस असतं आणि ज्या ठिकाणून पूर्ण कंट्रोलिंग विमानांचं तिथून केलं जातं. त्यांना इन्स्ट्रक्शन देणं, त्यांना माहिती देणं, हे सगळं करण्याचं काम एअर ट्रॅफिक कंट्रोलमध्ये असतं. 71 वाचा हा अनुभव अतिशय रोमांचकारी अनुभव आहे. आणि एक म्हणतात की तुमची डेट एक्सपायरी ठरलेली आहे. इथं कपाळावर ते जसं ना औषधाच्या बाटलीला बाहेरून लिहिलेलं असतं, बाटलीला माहीत नसतं, औषधाला माहीत नसतं डेट ऑफ एक्सपायरी काय, तसं माणसाचं असं आयुष्य असेल वाटतं. तर हे अशी अनुभव ऐकणं म्हणजे फार विचित्र घटना असते, पण आयुष्याला अर्थ येतो या घटनेमुळे. Risk, there is no gain without pain असं. तर 71 वॉरबद्दल काही?
71 वारला त्यावेळेला मी बेंगलोरला होतो आणि मला पोस्टिंग आली की तुम्ही you are going to Agartala on posting.
North east, हा,
तर I have requested my adjutant that I should be given this leave so that I can leave my family to my home.
leave, या बरोबर,
त्यांनी लगेच ऐकले, ते मला एक 8 दिवसाची रजा दिली, तिला घरी आणलो, सोडलो आणि मग मी परत युनिटमध्ये आलो आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला आगरतलाला.
क्लिअरन्स केलं. ओके,
7 दिवसानं जाऊन मी पोचलो तो आगरतलाला.
अरे बापरे, ट्रेन, रेल्वे, हा, ओके,
कंटिन्युअस ट्रेनमध्ये होतो 7 दिवस. का तो प्रवास इतका टिडियस आहे की पहिल्यांदा आम्ही इथनं Madras, Madras to Lucknow, Lucknow to Lumding, Lumding to Dharmanagar, Dharmanagar to Agartala, म्हणजे 7 डोंगर ओलांडून आम्हाला तिथं जायला लागायचं.
खरंय. अरे बाप, खरंय, Difficult area.
पूर्ण ट्रेन ही नागालँडमधनं जाते.
अरे बापरे, that's disturb area.
प्रत्येक रेल्वे स्टेशनवर तर चेकिंग होतं.
हो हो, अगदी बरोबर.
तर आम्ही ते आयडेंटिटी कार्डच ठेवलं होतं.
ओके,
ते आले चेकिंगला तर त्यांना होतं आम्ही एअरफोर्सचे माणसं आहे, डिफेन्सचे लोक आहे, तुम्ही सारखं चेकिंग करू नका.
बरोबर, हा, पोचला.
आगरतलाला मी पोहोचलो 7 दिवसांना.
त्यावेळी पण सिग्नल ह्याच्यामध्ये तुम्ही होता, रडार युनिटच होता, मोबाईल रडार.
हा, तेव्हा आमचं रडार युनिट होतं तिथं आणि पोर्टेबल रडार होतं.
Oh I see, okay.
मग ते सारखं शिफ्ट करायला लागायचं एक जाग्याहून दुसरी जाग्याला.
खरंय खरंय खरंय, बरोबर.
एक अनुभव तिथं असा आला की एक दिवशी रात्री एक हेलिकॉप्टर येऊन त्याच्या शेजारी तळं होतं, त्या तळ्याच्या शेजारी तो उतरला आणि तिथनं इतक्या जोरात पळत आला की तो म्हणाला 5 ते 10 मिनिटाच्या आत तुम्ही हे युनिट पूर्णपणे ही जागा मोकळी करा, का म्हणजे तुमच्यावरती सेलिंग होणार आहे.
लँड केला, ओके. अरे बाप, ओ my goodness, enemy कडून शेलिंग.
हा, तर आम्ही ते सगळे कॅबिनमध्ये वगैरे टाकून आम्ही तिथनं मूव्ह झालो आणि सेलिंग सुरू झालं.
अरे बाप रे,
कंटिन्युअस सेलिंग झाली. आम्ही राहायचे बाशा पिशा सगळे डिस्ट्रॉय झाले होते.
गॉड. सगळं. बाशाबद्दल सांगतो. नॉर्थ ईस्टमध्ये असे टेम्पररी शेल्टर्स बनवतात बांबूचे वगैरे, की ज्यात राहण्याची व्यवस्था होते, कारण तिथं फार भीती असते आणि बाशामध्ये सगळ्यांना तिथं अकोमोडेशन दिलं जातं की जिथे राहतात म्हणजे काय, अलर्ट असतात, 24 तास तुम्ही ड्युटीवरच असता.
सापाची हे फार असते.
आणि हे असे अनुभव येत गेले की तुम्ही हे करू शकता की नेमकं काय डिफिकल्ट लाईफ होऊ शकतं. सर, तरुण पिढीला, तरुण मुलींना तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं एवढंच आहे की एअरफोर्सला जर चान्स मिळत असेल तर त्यांनी तो चान्स घ्यावा, एअरफोर्सला जॉईन व्हावं. का तर एक तरी हा मोठा सेफ म्हणून कवच आहे. दुसरी गोष्ट, आई वडिलांना मेडिकलचे पूर्ण सगळे फॅसिलिटीज मिळतात. दुसरी गोष्ट, एज्युकेशनला डिपेंडंट जे असतात बहिणी वगैरे, त्यांना एज्युकेशनचे पूर्ण मदत मिळाली. म्हणजे एअरफोर्समध्ये जाण्यामुळे तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात आणि एक डिसिप्लिन येते जीवनाला. ती डिसिप्लिन बाहेर कुठं सिव्हिलमध्ये मिळणार नाही.
तरुण मुलींसाठी.
मला असं वाटतं की एअरफोर्सच्या लोकांशी कुठले आर्मी तुम्ही लग्न करा, पण लहान वयातल्या असतात मुली, त्यामुळे त्यांना तेवढी समज नसते आणि घरच्या लोकांनाही नसते. पण प्रत्येक स्त्रीनं स्वतः शिकावं, कुठलीही कला घ्या, शिक्षण म्हणजे काही कॉलेजच घ्यावं, कला घेऊन स्वावलंबी व्हावं, थोडंसं आर्थिक पैसे कमवायचं शास्त्र शिकलं पाहिजे, कारण हे आपल्याला अगदी वेळ प्रसंग आल्यावर होत नाहीये, म्हणून आधीपासूनच तयारी ठेवायची. त्यामुळे एक तर बिझी राहतं माणूस आणि आपल्या प्रपंचाला मदत होते. आणि जेव्हा सैनिक लोक बाहेर कामासाठी जातात, आपण त्यांच्यापासून लांब राहतो, तेव्हा आपण अर्थार्जन करू शकतो, मुलांना उभं करू शकतो, त्यांच्या अभ्यासाकडे बघू शकतो, आपलं संपूर्ण कुटुंब आपण व्यवस्थित ठेवू शकतो. पैशाच्या आधारावरच हे सगळं होत असतं. म्हणून ह्यापुढे सुद्धा सगळ्यांनी सैनिकांच्या पत्नीनी असं नोकरी करावी, पण तुम्ही आर्थिक स्वावलंबी व्हा, घराला वळण द्या, मुलांना शिकवा आणि ह्या मुलांना शक्यतो पुन्हा जर तब्येत वगैरे चांगली ठेवून एअरफोर्समध्ये, मिलिटरीमध्ये कुठेही जॉईन झाला तर ती फार चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही आपल्या देशाला एक प्रकारे मदत केली, देशाचं संरक्षण केलं. आपलं जे काम आहे म्हटलं, नुसतं कुटुंब चालवायचं काही काम नाही, कुटुंब तर सगळीच चालवतात, पण हे देशाचं कुटुंब कोण चालवणार? मग त्यांना आपण मदत करणं आपलं काम आहे.
वा वा, खूप छान.
तर असं बायकांनी वागावं, सैनिकांच्या पत्नीने, असं मला खूप वाटतं. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या घरच्या मुलांचा आपण दृष्टिकोन तयार करायचा, मग त्यातून जाणारे जातील, न जाणारे जातील, पण आईचं तर हे काम आहे, आईने हे काम केलं पाहिजे.
करेक्ट, बरोबर, व्हेरी नाईस, खूप छान. मुलींनी देखील प्रयत्न करावा. एअरफोर्स, आर्मी, नेव्हीमध्ये खूप चान्सेस आहेत, ते प्रयत्न करतात. ॲटलिस्ट रिपेंटन्स होणार नाही. वेळ निघून गेल्यावर पश्चाताप होतो. त्यामुळे वेळेवर तुम्ही हे सगळं करा, शिका, भरपूर शिका, मनापासून शिका. भारतीय सैनिक मी नेहमी म्हणतो, हा एक विचार आहे, हे एक विचार आहे, भारतीय सैनिक कसा असावा. आणि आपण या कार्यक्रमातून त्याच्यावर व्हेरियस अँगल्सनी प्रकाश टाकतोय जगाला. हे आणि हा कार्यक्रम भारतामध्ये पहिल्यांदा होतोय. म्हणजे 90.4 green FMचं कौतुक करावं तेवढं थोडं, की त्यांच्या green FM मध्ये आपण आपला आर्मीचा ऑलिव्ह ग्रीन ॲड करतोय, एअरफोर्सचा ब्ल्यू कलर ॲड करतोय आणि नेव्हीचा व्हाईट कलर ॲड करतो आहोत. green FMचे आभार मानतो. प्रत्येकाला कष्ट येतात, प्रॉब्लेम्स येतात, परंतु त्याला आपण रिस्पॉन्ड कसं करतो ह्याच्यावर ते दुःख करायचं का त्याचा अनुभव घ्यायचा हे आपल्यावर अवलंबून आहे. आज आपण इथेच थांबूया. पुढच्या रविवारी भेटूया याच वेळी अजून एक वॉरियरला आपण घेऊन येऊया.